आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मेंढपाळ बांधवांसाठी स्वतंत्र धोरण आणि ट्रॅक्टरसाठी अनुदानाची आमदार पडळकर यांची मागणी. महाराष्ट्रातील धनगर समाजाचे प्रतिनिधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पारंपरिक मेंढपाळ बांधवांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायाचे आधुनिकीकरण करण्यासाठी सरकारने एक स्वतंत्र धोरण तयार करण्याची मागणी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांना या संदर्भात समाज माध्यमांवर एक विनंती पोस्ट केली आहे. आमदार पडळकर यांनी सांगितलं की पिढ्यानपिढ्या मेंढपाळ समाज आपल्या मेंढ्यांसोबत रानोमाळ भटकंती करत आहे. ही भटकंती त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग असला तरी त्यांना यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांचे जीवन अधिक सुसह्य करण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात त्यांनी सरकारकडे काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिल्या टप्प्यात मेंढपाळ बांधवांसाठी पन्नास एच पी क्षमतेचे ट्रॅक्टर पंच्याहत्तर टक्के अनुदानावर उपलब्ध करून द्यावे अशी त्यांची विनंती आहे. तसेच या ट्रॅक्टरवर सौरऊर्जा पॅनल बसवण्याची सोय करावी, जेणेकरून रात्रीच्या वेळी त्यांच्या तात्पुरत्या वस्तीवर प्रकाश उपलब्ध होईल. पडळकर यांनी महायुतीच्या सरकारवर विश्वास व्यक्त केला असून हे सरकार नेहमीच जनहिताचे निर्णय घेते, त्यामुळे त्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्यांनी मुख्यमंत्री आणि पशुसंवर्धन मंत्र्यांना या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन मेंढीपालन व्यवसायात तांत्रिक प्रगती साधण्यासाठी आणि मेंढपाळ बांधवांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रभावी धोरण राबवण्याची विनंती केली आहे.
आधुनिक पद्धतीनं या ट्रॅक्टरची ट्रॉली बनवलेली आहे. या आमच्या लखमाताई आहेत, आता त्या इथं वाड्यावरती होत्या. खाली इथं लहान लहान कोकरी किंवा आजारी पडलेली मेंढरं इथं ठेवता येतील. आतमध्ये स्वयंपाक करण्यासाठी जळण वगैरे आहे आणि वर एक कप्पा केलाय, त्यामध्ये साहित्य ठेवता येईल. तर सरकारकडे माझी अशी मागणी आहे की पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती आमच्या मेंढपाळांना अशा पद्धतीचा ट्रॅक्टर उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून त्यांची जी हेळसांड होते किंवा त्यांना दिवसभरामध्ये जो त्रास सहन करावा लागतोय तो होणार नाही. हा ट्रॅक्टर दिल्याच्या नंतर त्याच्यावरती सोलार पॅनेल लावून इथं संध्याकाळी वाड्यावरती उजेडाची व्यवस्था करता येईल. आता ह्या बाजूला सर्व कोकरी आहे, जे रानामध्ये जात नाहीत त्यांना इथं बांधूनच खायला घालावं लागतं. आता ह्या बाजूला जे पाल आहे तिथं काही सुविधा नाहीत. अत्यंत उघड्यावरती आता लहान बाळ इथं झोपलेलं आहे. अत्यंत उघड्यावरती हा संसार आहे. हे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत, यांच्याकडं बऱ्यापैकी हे पाल तर व्यवस्थित आहे, परंतु माण देशातला जो मेंढपाळ आहे त्यांच्याकडं अशा पद्धतीचं पाल सुद्धा नाही. आता हा एक ट्रॅक्टर झाला, तिकडे एक दुसरा वाडा आहे तिकडच्या बाजूला, आणि तो पण ट्रॅक्टर अत्यंत व्यवस्थितपणे त्याची बांधणी करून घेतलेली आहे. तिथं पण कोकरा पुढं सगळे त्या पालामध्ये बसवलेले आहेत. तर मायबाप सरकारकडं माझी एवढीच विनंती आहे की मेंढपाळांच्या जीवनामध्ये बदल व्हावा आणि त्यांच्या या व्यवसायामध्ये आधुनिकीकरण यावं, नाविन्य काहीतरी त्यांच्या या व्यवसायामध्ये यावं, अशा पद्धतीची सरकारनं धोरणं राबवली पाहिजेत. सरकार तर मेंढपाळांच्या बाजूने प्रयत्न करतंय, परंतु आज मला इथं जाताना हा वाडा दिसला आणि त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून एक नवीन ट्रॅक्टरची व्यवस्था या व्यवसायामध्ये केलेली आहे. तर मी स्वतः पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे भेटून तर करणारच आहे, परंतु माननीय पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई यांनी या सगळ्या बाबतीमध्ये.